सांगली जिल्हा परिषद आणि जिल्ह्यातील पंचायत समित्यांच्या निवडणुकीच्या दृष्टीनं हालचाली गतिमान झालेल्या आहेत. पंचायत समिती सभापती पदांचं आरक्षण जाहीर झाल्यानंतर आता उद्या होणाऱ्या जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांच्या आरक्षण सोडतीकडे जिल्ह्यातील इच्छुक उमेदवार आणि तमाम जनतेचं लक्ष लागून राहिलं आहे. यावेळी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका कमालीच्या चुरशीनं होण्याची शक्यता आहे, कारण जिल्ह्यातील राजकारण आरोप प्रत्यारोपांनी ढवळून निघालं आहे. भारतीय जनता पक्षानं विशेषतः आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांना टार्गेट केल्यानंतर दोन्हीही बाजूंनी कलगीतुरा रंगला. नंतर परवा एका मुलाखतीत जयंत पाटील यांनीही आता मौन सोडून आक्रमक भूमिका घेतल्याचं दिसत आहे. तर दुसरीकडे तासगाव तालुक्यात संजय काका पाटील यांनी पुन्हा एकदा स्वतंत्र विकास आघाडीच्या माध्यमातून जणू आगामी निवडणुकांचं रणशिंग फुंकून त्या दृष्टीनं पिता पुत्रांनी अतिवृष्टीच्या निमित्तानं जोरदार तयारी जनसंपर्काच्या माध्यमातून चालवली आहे. जिल्ह्यात सध्या भारतीय जनता पक्षाचे प्राबल्य आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत महाविकास आघाडी विरुद्ध भारतीय जनता पक्ष असाच सामना होणार असल्याचं जवळपास स्पष्ट आहे. दुसरीकडे तासगावातून संजय काका पाटील आणि खानापूर आटपाडीतून आमदार सुहास भैया बाबर हे कोणत्या बाजूला झुकतात याकडेही राजकीय जाणकारांचं लक्ष लागलंय. या सर्व पार्श्वभूमीवर मिरज तालुक्यातील भोसे जिल्हा परिषद मतदारसंघात आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या दृष्टीनं जोरदार हालचाली गतिमान झालेल्या आहेत. ताणंग येथील युवा उद्योजक आशिष जाधव यांनी भारतीय जनता पक्षाची उमेदवारी गृहीत धरून गेल्या काही महिन्यांपासून जोरदार तयारी केली आहे. तर महाविकास आघाडीच्या बाजूनं सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती दिनकरराव पाटील यांची राजकीय ताकद पाहता ते निवडणूक लढवणार असल्याचं जवळपास निश्चित झालंय. तर माजी पंचायत समिती सदस्य अरुणबापू पाटील यांची भूमिका अद्याप गुलदस्त्यात आहे. गेल्या दोन ते तीन वर्षात भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून बैलगाडा शर्यत तसेच विविध उपक्रमांच्या माध्यमातून जोरदार तयारी केली होती. मात्र निवडणुका लांबल्यानं त्यांची भूमिका वेट अँड वॉचची आहे. शिवाय भारतीय जनता पक्षानं अरुणबापू पाटील यांना त्यांच्या गेल्या वीस वर्षातील कामगिरीचा विचार करून भोसे जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवारी द्यावी अशी त्यांच्या समर्थकांची मागणी आहे. भोसे जिल्हा परिषद मतदारसंघातील आणखी एक बडे प्रस्थ असणारे जिल्हा परिषदेचे माजी सभापती आणि सोनीगावचे माजी लोकनियुक्त सरपंच राजेंद्र माळी यांची भूमिकाही पंडित बापू पाटील, डी पी पाटील यांच्या सहकार्यानं भोसे जिल्हा परिषद मतदारसंघात महत्त्वाची असल्यानं त्यांच्याही भूमिकेकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. मात्र अशी सर्व परिस्थिती असली तरी प्रत्यक्षात उद्याच्या आरक्षण सोडतीत भोसे जिल्हा परिषद मतदारसंघाचं नेमकं आरक्षण काय पडते यावर सारी गणितं अवलंबून आहेत.
दुसरीकडे कानडवाडी गावचे माजी लोकनियुक्त सरपंच आणि सत्ताधारी गटाचे नेते अनिल शेगुनसे हे कवलापूर किंवा भोसे जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. मात्र त्यांची ही भूमिका आरक्षणानंतरच स्पष्ट होईल असं दिसून येत आहे. त्यांची आणि अरुणबापू पाटील यांची लहान गावांना जिल्हा परिषदेवर संधी मिळावी, जी कधी आतापर्यंत मिळाली नाही ती आत्ता तरी मिळावी अशी त्यांची मागणी आहे. कवलापूर जिल्हा परिषद मतदारसंघ खुला राहिल्यास त्या ठिकाणी कवलापूर गावचे तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष भानुदास पाटील, वसंतदादा कारखान्याचे माजी संचालक निवास बापू पाटील, मोहन वनखंडे सर यांचे सहकारी पैलवान मोहन शिंदे आदी इच्छुक असणार आहेत. कवलापूर मतदारसंघ ओबीसी पुरुषांसाठी आरक्षित राहिल्यास संतोष माळकर आणि राहुल माळकर हे गप्प बसणार नाहीत असं दिसतंय. मात्र या सर्वांच्या इच्छा उद्या होणाऱ्या आरक्षण सोडतीवरच अवलंबून असणार आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थानं आरक्षण सोडतीनंतरच नेमकी कुणाला संधी मिळू शकेल याच्या शक्यता व्यक्त करण्यात येतील. मात्र भोसे आणि कवलापूर मतदारसंघ खुले राहिल्यास माधवनगरचे शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांची भीती सर्वच पक्षांना आहे. कारण मागील वेळी कौलापुरातील जिल्हा परिषद उमेदवार भानुदास पाटील आणि निवासबापू पाटील यांच्यातील मत विभागणीचा फायदा पप्पू डोंगरे यांना होऊन बाहेरील सदस्य कवलापूर जिल्हा परिषद मतदारसंघाच्या उरावर बसला हे विसरून चालणार नाही. पंचायत समिती गणासाठी अद्याप इच्छुक पुढे आले नसले तरी भोसे जिल्हा परिषद मतदारसंघातील सोनी गण सर्वसाधारण पुरुषांसाठी खुला राहिल्यास काकडवाडी गावचे भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत आणि धडाडीचे कार्यकर्ते अप्पा पाटील यांना संधी मिळावी अशी सर्वच लहान गावांमधून जोरदार मागणी होत आहे. लहान गावांना संधी मिळाली नाही तर रसूलवाडी गावचे माजी उपसरपंच रामचंद्र मोरे हेही मैदानात उतरण्याचा विचार करत असल्याचं बोललं जात आहे. या सर्व जर तरच्या गोष्टी असल्या तरी उद्या जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांच्या सोडतीनंतर खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचे फटाके फुटण्यास सुरुवात होईल.